वर्षातून एकदाच करता येणारं आणि श्रावणातील पौर्णिमेच्या आधी येणाऱ्या शुक्रवारी केलं जाणारं व्रत म्हणजे वरदलक्ष्मी व्रत, ज्याला वरलक्ष्मी व्रत असंही म्हणतात. हे व्रत दक्षिण भारतामध्ये खूप लोकप्रिय आहे, पण सध्या महाराष्ट्रातही मोठ्या भक्तिभावाने महिला हे व्रत करतात. वरदलक्ष्मी व्रत हे मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करणारं आहे. महिलांसाठी या व्रताचं महत्त्व खूप वेगळं आहे. पुराणातील दाखल्यानुसार वरदलक्ष्मी माता ही भगवान विष्णूंची पत्नी मानली जाते आणि ती महालक्ष्मीचा अवतार असल्याचं म्हटलं जातं. श्रावणातील शुक्रवारी तिचं पूजन केल्याने घर धनधान्याने भरून जातं. विवाहित महिलांसाठी हे व्रत लाभदायी आहे. हे व्रत केल्यास घरात सुख नांदते, शिवाय कुटुंबामध्ये स्नेहभाव आणि ऐक्य वृद्धिंगत होतं. त्याचबरोबर मुलांनाही सुख प्राप्त होतं. तर हे व्रत कसं करावं, कोणी करावं, पूजा मांडणी कशी करावी, सेवा कोणत्या कराव्यात, उद्यापन कसं करावं यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तो बघू शकता.